समीरजी नमस्ते.
बोला sir. Good morning.
Very very good morning Sameerji.
हा.
सगळ्यात पहिलं तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्हाला माझ्याशी बोलायची संधी मिळाली, प्रश्न विचारायची संधी मिळाली आणि तुम्ही आपण दिलेला जो नंबर आहे त्या नंबरवरती जो स्क्रीनवरती दिसला तर त्या नंबरवरती तुम्ही प्रश्न लिहिला आणि आज तुम्हाला बोलण्याची संधी मिळाली आणि मला पण तुमच्या बरोबर बोलण्याची संधी मिळाली, त्याबद्दल तुमचे मी आभार व्यक्त करतो.
हा.
आता आपण वेबिनार घेत होतो आणि वेबिनारमध्ये सगळ्यांना बोलायची संधी मिळत नव्हती आणि मग काहींचे प्रश्न राहायचे आणि तो 2 तासाचा वेबिनार व्हायचा, मग लोक नाराज व्हायचे.
हा.
मग मी म्हटलं की मी एक नंबर तुम्हाला देतो, जो नंबर आपण सगळीकडे हायलाईट केलेला आहे आणि तुम्हाला कोणत्याही पिकातला कोणताही प्रश्न असेल तर ह्या नंबरवरती फक्त कागदावर लिहा, टाईप करून टाका किंवा बोलून टाका आणि मग अशा पद्धतीने तुम्हाला बोलवलं जातं आणि तुम्हाला विचारला जातो प्रश्न. आणि हा व्हिडिओ आपण युट्यूबला ठेवतो जेणेकरून युट्यूबला बाकी लोक पण बघतील आणि त्यांचा हा प्रश्न
हा. हा.
असेल तर त्यांना पण त्याचं सोल्युशन मिळेल. ठीक आहे.
हा.
तर आता तुम्ही तुमचं पूर्ण नाव सांगा, गाव सांगा, तालुका सांगा, जिल्हा सांगा, मोबाईल नंबर सांगा, कोणत्या पिकातील तुमचा प्रश्न आहे ते पण सांगा आणि मग तुमचा काय जो प्रश्न असेल तो तुम्हाला विचारायचा आहे.
हा. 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 हा.
चालेल?
सर, नाव समीर विधाते आहे. गाव शिरसगाव काटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
ओके.
प्रश्न हा डाळिंब पिकातला आहे.
ओके.
हा सर, प्रश्न असा आहे की हस्तबहारात बाग धरली होती. Hello sir.
Okay. हा हा, बोला ना.
हस्तबहारात बाग धरली, तर सेटिंगच्या कालावधीत पाऊस झाला डिसेंबरमध्ये आणि नर फुले जास्त निघली होती. तर प्रश्न असा आहे की आता आंबे बहार धरायचा आहे तर सेटिंग मिळेल का व काय केले पाहिजे आता?
ओके. समीरजी, तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे?
हा, 2021 मध्ये केलेले आहे आईने व मी.
ट्रेनिंग मध्ये तुम्हाला काही फायदा झाला का केल्यानंतर?
हा, क्वालिटी वाढली मालाची, साईज पीस सगळे.
खर्च?
खर्च कमी झाला. ॲव्हेना न्यूट्रीमिक्स ते सर्व चालू आहे, त्यामुळे साईज पण चांगली.
मग मला एक सांगा, ट्रेनिंग मध्ये हा पण मुद्दा बीटी गोरेंनी तुम्हाला सांगितला असेल की आता जर तुम्ही ह्या बहाराला फेल जात असाल, वातावरण खराब झालं, मध्ये पाऊस पडला, जो तुमचा प्रश्न आहे, पुन्हा जर तुम्हाला पानगळ करायची असेल तर पहिल्या पानगळीमध्ये आणि दुसऱ्या पानगळीमध्ये किती दिवसाचं अंतर असायला हवं?
हम्म. हम्म. हा. हम्म.
नाही आठवत.
एक आठवत नाही सर, 1-2 महिने असं तरी सांगितलं.
आठवा आठवा. 110 दिवसाचं अंतर असायला हवं आणि 65 दिवस त्याला सूर्यप्रकाश कमीत कमी 6 तास मिळाला पाहिजे.
हा हा.
आठवतंय?
हा.
मग आता जर तुम्हाला 110 दिवस पहिल्या पानगळीला झालेले असतील किंवा ज्या दिवशी 110 दिवस होतील त्या दिवशी जर तुम्ही पुन्हा पानगळ करण्यासाठी तानावरती जर बाग सोडली आणि 5-10% शेंडा थांबेपर्यंत थांबले, लगेच जर इथरेल वापरलं तर
हा. हम्म.
100% तुम्हाला मादी काही निघणार आहे. पण घाई जर केली तर शेंडेच पुन्हा निघणार आहे, एवढं लक्षात ठेवा.
हम्म. हा हा. 100 दिवस झाल्यानंतर केलं पाहिजे का सर?
हा, केलं पाहिजे. आणि आता काय करायचं आहे तुम्हाला, 4-4 दिवसाच्या अंतराने, 6-6 दिवसाच्या अंतराने 0 49 32 त्याची फवारणी घ्यायची 5 ग्रॅमनी.
झिरो सर 05234च्या चालू आहेत फवारण्या. पाच.
त्याच्यापेक्षा 0 49 32 चांगलं आहे, 0 52 34 पण चालेल, पण चांगलं चांगलं जे आता चांगलं जे आहे ते मी तुम्हाला सांगतो.
हा. 0 49 32 का?
हा,
चालेल. 5-5 ग्रॅमने ना
0 49 32 ची एक फवारणी घ्या, त्याच्यानंतर 4-5 दिवसांनी 5-5 ग्रॅमनी घ्यायची आहे.
नंतर पुन्हा 10 ग्रॅम.
कन्फ्युजन करू नका, कन्फ्युजन करू नका.
हा.
या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला हे सगळं लिहून येईल, काळजी करू नका. ठीक आहे, मी बोलतो ते ऐका.
चालते.
0 49 32 5 ग्रॅमनी घ्यायचं, 4-5 दिवसानंतर 8 0 47 5 ग्रॅमनी घ्यायचं आणि त्याच्यानंतर 0 0 50च्या 3 फवारण्या घ्यायची.
हा. हम्म. आणखी.
पहिली 10 ग्रॅमनी, दुसरी 15 ग्रॅमनी, तिसरी 20 ग्रॅमनी आणि 4 दिवसानंतर तुम्हाला घ्यायचं आहे 0 49 32 5 ग्रॅम अधिक इथरेल 2 ml तुम्हाला मादी कळी निघेल. क्लिअर?
हा हा.
फक्त ज्यावेळेस तुम्ही पानगळ करणार आहे तर पानगळ केल्यानंतर पहिलं पाणी जेव्हा द्याल तर पहिल्या पाण्याचा जो आपला डोज आहे, रिस्टार्टर 1 किलो आहे, डॉक्टर ग्रोथ अर्धा किलो आहे आणि 0 60 20 10 ग्रॅम प्रति झाड.
हा. हा.
300 झाडं असेल तर 3 किलो घ्यावं लागेल तुम्हाला. अशा पद्धतीने तुम्हाला पहिल्या पाण्याबरोबर द्यायचं.
500 झाड आहेत सर. हम्म.
हा, 500 झाडं जर तुमचे असतील तर तुम्हाला 5 किलो द्यावं लागेल पहिल्या पाण्याबरोबर.
5 किलो 5 किलो. हा.
त्याच्यानंतर 7व्या दिवशी तुमचं अव्हेना जाणार आहे आणि 10व्या दिवशी तुमचं ड्रिपकॅल जाणार आहे. ड्रिपकॅल हे ऑक्साईड फॉर्मचं 40% वालं कॅल्शियम आहे सायन केमिकलचं, ते तुमचं जाणार आहे.
हा हा.
आणि ज्या फवारण्या मी सेटिंगच्या सांगतो त्या फवारण्या सेटिंगसाठी घ्यायच्या आहेत. क्लिअर?
हो.
आणि तुम्ही आता जो आंबे बहाराचे ट्रेनिंग चालू आहे त्याला रजिस्ट्रेशन आहे की नाही तुमचं?
अजून केलं नाही सर, चाललंय करायचं आता.
असं कसं चाललंय? 14 तारखेला ट्रेनिंग आहे, बॅच फुल व्हायच्या आधी 14 जानेवारीला ट्रेनिंग आहे रविवारी, तर बॅच फुल होण्यापूर्वी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचंय.
<chuckles> हा. चालते रजिस्ट्रेशन. चालते सर, रजिस्ट्रेशन करतो.
हा जो व्हिडिओ याच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि रजिस्ट्रेशन लगेच करून टाका.
हा.
आणि फ्लॉवरिंग आणि फ्रूट सेटिंग स्टेजचा जी एक महत्वाची स्टेज असते, कोणते स्प्रे घ्यायचे, थ्रिप्स कसा कंट्रोल करायचा,
हा.
छोटं पान पिवळं होतं ते कसं कंट्रोल करायचं, कळी लांब कशी काढायची, मधमाशी कशी अट्रॅक्ट करायची, हे सगळे मुद्दे तुम्हाला नवीन नवीन ऐकायला मिळणार आहे. प्रोडक्ट बदलणार आहे, माझं नवीन सांगण्याची थिअरी बदलते काही, आणि त्याचे फायदा होत असतो, कारण कायम प्रयोग करत राहतो मी आणि जे चांगलं राहील ते तुम्हाला सांगत असतो. तर रजिस्ट्रेशन करा किंवा स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय आता या नंबरला तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता, मिस कॉल देऊ शकता, व्हॉट्सअप करू शकता.
हम्म.
ठीक आहे,
हा.
हा, तर एवढ्या उपाययोजना करा आणि 14 तारखेला ट्रेनिंगला भेटा.
चालते सर. चालते सर. आता ते माहिती सर्व डिस्क्रिप्शन मध्ये भेटेल का? डिस्क्रिप्शन मध्ये?
तुमचा आवाज ब्रेक झाला होता, पुन्हा बोला.
डिस्क्रिप्शन मध्ये माहिती मिळेल का आता तुम्ही सांगितलेलं सर्व मला?
हा, ही सगळीची सगळी माहिती डिस्क्रिप्शन मध्ये आहे व्हिडिओच्या, युट्यूबला अपलोड केला की तुम्हाला सगळी मिळून जाईल.
चालते सर. Thank you sir.
ठीक आहे, Yes, thank you.